नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेतील प्रमुख रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरणासाठी 50 कोटींचा निधी. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते 3 रस्त्यांचे भूमिपूजन संपन्न. कल्याण पश्चिमेतील नागरिकांना आता लवकरच चकाचक आणि खड्डेमुक्त रस्ते मिळणार आहेत.
आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आणखी 50 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीतून पहिल्या टप्प्यातील 3 प्रमुख रस्त्यांच्या सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामाचे आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्यासह विविध मान्यवरांकडून भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये भगवा तलाव येथील आदेश्वर चौक ते विकास हाईट्सच्या पर्यंतच्या रस्त्याचे, पत्रीपुला जवळील सर्वोदय नगर सोसायटी ते गोविंदवाडी बायपास पर्यंतच्या रस्त्याचे आणि उंबर्डे येथील मुख्य रस्ता ते मराठी शाळेपर्यंतच्या रस्त्याचे अशा एकूण 14 कोटी 35 लाखांच्या निधीतून हे सिमेंट काँक्रिटीकरण केले जाणार आहे. तर उर्वरित निधीतील रस्ते कामांचे भूमिपूजन येत्या काही दिवसात केले जाणार आहे. या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळे या भागातील नागरिकांची दरवर्षी सोसाव्या लागणाऱ्या खड्डे आणि धुळीच्या त्रासातून सुटका होईल, असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तर या महत्त्वाच्या कामाबद्दल या तिन्ही भागातील स्थानिक नागरिकांनी आमदार भोईर साहेब यांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी उपनेत्या सौ विजयाताई कोटे, शहर प्रमुख रवी पाटील, महिला जिल्हा संघटक सौ छायाताई वाघमारे, माननीय नगरसेवक श्रेयस सम्मेर, शहर संघटक सौ नेत्राताई उगले, माननीय नगरसेवक जयवंत भोईर, रमेश गोरे, विधानसभा समन्वयक प्रशांत भामरे, उपशहर प्रमुख सुनील खारूक, युवासेना राज्य सह सचिव प्रतीक पेनकर, लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे, युवासेना शहर प्रमुख सुजित रोकडे, उपशहर संघटक सौ उज्ज्वला मलबारी, युवासेना उपशहर प्रमुख मेघन सल्पी, शाखा प्रमुख संतोष घोलप, अजय लिमसे, संदीप सांगळे, चेतन महामुनकर, मनोहर व्यवहारे, एयाज मौलवी, कुणाल कुलकर्णी, सतीश भोसले, हितेश भंडारी यांच्यासह अनेक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये एकूण 3 उद्घाटनं होते, ज्यांचा फंड हा MMRDच्या माध्यमातून कल्याणमध्ये मी आणलेला आहे. पहिलं उद्घाटन होतं आपलं काला तलाव येथील आदेश्वर चौक येथील जैन सोसायटीचा जो रस्ता होता, त्या लोकांची फार मागणी होती की जो आमच्या आतला जो रस्ता आहे तो कोणी करत नव्हता आणि करत नव्हता म्हणण्यापेक्षा नगरसेवकांचा कार्यकाळ संपला होता, त्यामुळे ते रस्ता तो होत नव्हता. तिथे सुद्धा मी जवळजवळ 4 लाख 30 हजाराचा फंड आता दिलेला आहे. आता इथे सर्वोदय सागर हे बिल्डिंगमध्ये आताच आपले जे IH मौलवी आहे, जे माझ्या विरुद्ध लढले होते, पण आता ते माझी स्तुती करतात, कारण त्यांनी माझं काम बघितलेलं आहे. त्यांच्या प्रभागामध्ये या पत्रीपूलच्या बाजूला जे सर्वोदय सागर आहे, वार्ड क्रमांक 34, इथे सुद्धा मी जवळजवळ 4 करोड 90 लाखाचा फंड दिलेला आहे. आणि उंबरड्याला एक रस्ता जो आहे जो कधीच होत नव्हता, ज्याच्यावरनं फार आम्हाला तक्रार येत होत्या, तिथे सुद्धा 3 करोड 60 लाखाचा फंड दिलेला आहे. असा जवळजवळ 15 करोडच्या आसपासचा फंड आज आपण ह्या प्रभागामध्ये आज उद्घाटन केलेले आहेत. टोटल फंड आहे हा 50 करोडचा आहे. त्याच्यामध्ये आपण आधी 2-3 उद्घाटनं केली, आता ही 3 उद्घाटनं 2 दिवसांनी आपण पुन्हा बाकीची उद्घाटनं करणार आहोत, कारण आचारसंहिता कधीही लागेल, त्याच्या आधी ही उद्घाटनं होणं गरजेचं आहे, कारण वर्क ऑर्डर आहे आणि त्यामुळे कामं चालू होतील. आज हे सर्वोदय सागर आणि याच्यातूनच बाजूची सर्वोदय रेसिडेन्सी, त्या दोन्ही लोकांना मी शब्द दिला होता माझ्या निवडणूक काळामध्ये, तो आज पूर्ण होतोय, त्यामुळे मला आनंद वाटतोय आणि नक्कीच ते लोक माझ्या पाठीशी असणार यात शंका नाही.
सर्वोदय रेसिडेन्सी,
परंतु एक आनंद असा होतो की जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला, एखाद्या संस्थेला आपण शब्द देतो की मी तुमचं हे काम करणार आणि जर ते काम 5 वर्षात केलं नाही तर आपल्याला तिथे पुन्हा जाण्याचा अधिकार नसतो. त्यामुळे मला तरी वाटतं, मी ठीक आहे, मी 100% कामं नाही केलेली, परंतु जिथे जिथे मी शब्द दिला होता, जिथे जिथे मी वचन दिलं होतं, मी वचन दिल्यापेक्षा जास्त फंड मी अवेलेबल करून दिलेला आहे. मला कोविडच्या 2.5 वर्ष सोडल्यानंतर फक्त 2.5 वर्ष भेटली. 2.5 वर्षामध्ये मी जवळजवळ 5 वर्षाची कामं केलेली आहेत, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. त्यामुळे हे आजचं हे भूमिपूजन झाल्याचं जाहीर करत आहे. पुढच्या आठवड्यात म्हणा किंवा 2-3 दिवसांनी पुन्हा आपण उरलेल्या कामांचं भूमिपूजन करणार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशा काही ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.